महाराष्ट्रातील या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली. मुलगी पावसात भिजली होती आणि बसनं प्रवास करणार होती, परंतु त्यांच्यासोबत भयंकर तो प्रकार घडला. मग ड्रायव्हर आणि कंडक्टर यांनी कशाप्रकारे मदत केली ते बघाच. सकाळपासून आभाळ दाटून आलं होतं. ढगांच्या गर्जनेसह पाऊस रिमझिम सुरू झाला आणि हळूहळू मुसळधार कोसळू लागला. रस्त्यावरचे खड्डे भरून वाहू लागले. गटार तुडुंब भरून रस्त्यावर पाणी साचलं. लोकांची धावपळ सुरू झाली. कुणी छत्रीखाली पळत होतं, कुणी पॉलिथिनचा तात्पुरता पावसाळी कोट करून बस स्टॉपकडे धावत होतं. या गर्दीत एक मुलगी धावत धावत आली. तिचं नाव होतं स्वरा जोशी. वयानं अवघी बावीस ते तेवीस वर्षाची, पण डोळ्यात स्वप्न मोठी. लांबसडक केस मागे बांधलेले, पावसामुळे थोडं सैल झालेले कपडे, पूर्ण भिजलेले. स्वरा नुकतीच कॉलेजमध्ये मास्टर्ससाठी प्रवेश घेतली होती. शिक्षण पूर्ण करून चांगली नोकरी मिळवून आईवडिलांचा अभिमान वाढवायचा हे तिचं ध्येय होतं. पण त्या सकाळी तिला खूप घाई होती. तिची परीक्षा होती आणि वेळ कमी पडत होता. घरातून निघताना आईनं आग्रह केला होता, स्वरा, इतका पाऊस आहे, थोडं थांब ना, मी बाबांना सांगते, ते सोडून देतील तुला स्कूटरवर. पण स्वराला ठाऊक होतं, वडिलांची तब्येत अलीकडे बरी नव्हती आणि पावसात स्कूटरवर प्रवास करणं त्यांच्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. म्हणूनच तिनं हट्टानं उत्तर दिलं. ती बसमध्ये शिरली आणि मागच्या सीटवर जाऊन बसली. स्वरा मागच्या सीटवर स्थिरावलेली होती, पण तिच्या आसपास बसलेले चार ते पाच तरुण मात्र तिला अस्वस्थ करत होते. ते आधीपासूनच मोठ्यानं गप्पा मारत खिदळत होते. बसमध्ये चढल्यापासून स्वराच्या लक्षात आलं होतं की त्यांची नजर तिच्याकडे जास्त वेळ टिकू नये. त्यातील एकानं नकळत तिच्या भिजलेल्या केसांकडे बोट दाखवत दुसऱ्याला काहीतरी कुजबूज केली. लगेच बाकीचे हसले. आवाज जरी कमी असला तरी स्वराला जाणवलं की त्यांच्या गप्पांचा विषय तिच्याशी संबंधित आहे. तिच्या अंगावर काटा आला. हे काय चाललंय? मी चुकीचं समजतेय का की खरंच मला कशावरून तरी लक्ष्य करून बोलतायत? ती स्वतःला धीर देत खिडकीबाहेर बघू लागली. पावसानं धुतलेले रस्ते, गाड्यांचे हेडलाईट्स पाण्यात परावर्तित होत होते. ती मनातल्या मनात परीक्षा प्रश्नपत्रिकेचा विचार करत होती, पण बाजूला चाललेल्या कुजबुजीकडं तिचं लक्ष वारंवार जात होतं. थोड्या वेळानं एक मुलगा स्वराकडे थोडं सरकला. त्याच्या चेहऱ्यावर खोडकर हास्य होतं. मॅडम, खूप भिजलात वाटतं, थंडी नाही वाटत का? त्यानं मुद्दाम विचारलं. बाकीचे तीन ते चार जण पुन्हा खिदळले. स्वराला धक्का बसला. तिनं डोळे मोठे करून त्याच्याकडं पाहिलं. काय उघडपणे बोलतोय हा? तिच्या मनात राग उफाळला, पण ती गप्प राहिली. गर्दीत वाद घालणं तिला योग्य वाटलं नाही. काही मिनिटं शांततेत गेली, पण ती मुलं थांबण्यासारखी नव्हती. कुणी खोकल्याच्या बहाण्यानं मुद्दाम तिच्याजवळ वाकायचा प्रयत्न करत होता, कुणी मोबाईलच्या स्क्रीनवर तिचा फोटो काढल्यासारखी ॲक्टिंग करत होता. स्वराचं हृदय जोराजोरानं धडधडू लागलं. हे असंच सुरू राहिलं तर मी सहन करणार नाही, पण काय करावं? जर मी आवाज उठवला तर सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे जाईल आणि गप्प बसलं तर यांचं धाडस वाढेल. तिच्या आतल्या मनात द्वंद्व सुरू होतं. बाहेर पावसाचा आवाज गडगडाटासारखा वाजत होता आणि आत तिच्या मनात भीती आणि रागाचं वादळ उसळत होतं.
अचानक बस एका खड्ड्यात गेली आणि मोठा धक्का बसला. लोक इकडे तिकडे हलले. त्याचवेळी त्या तरुणापैकी एकानं मुद्दाम स्वराच्या खांद्याला हात लावल्यासारखं केलं. यावेळी मात्र स्वराला सहन झालं नाही. हे काय चाललंय? ती जोरात ओरडली. बसच्या मागच्या भागात अचानक शांतता पसरली. लोकांनी तिच्याकडे वळून पाहिलं. ती रागानं उभी राहिली. तिच्या डोळ्यातून ठिणग्या निघत होत्या. बसमध्ये प्रवास करतोय म्हणजे इतरांना त्रास देण्याचा परवाना मिळतो का? तुम्हाला लाज नाही वाटत? स्वराचा आवाज थरथरत होता, पण तिच्या चेहऱ्यावर निर्धार होता.